विविध नाविन्यपूर्ण सामाजिक उपक्रम राबविण्यासाठी नावाजलेल्या पिंपळे सौदागर स्थित उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे उन्नतीचा गणपती महोत्सव अंतर्गत इच्छा दान गणेश मूर्ती या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचे उद्घाटन चिंचवड विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार श्रीमती अश्विनीताई लक्ष्मण जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. श्री गणरायाच्या मूर्त्यांचे विधिवत पूजन करून उन्नती सोशल फाउंडेशनच्या सदस्यांशी संवाद साधला. या उपक्रमाबद्दल अधिक माहिती देताना अध्यक्षा डॉक्टर कुंदाताई भिसे म्हणाल्या, पर्यावरणपूरक गणेशोत्सव वाढीस लागावा यासाठी उन्नती सोशल फाउंडेशन गेल्या 7 वर्षांपासून इच्छादान ही संकल्पना राबवत आहे. पहिल्या वर्षी 200 मूर्त्यांनी सुरू झालेला हा उपक्रम आज 1000 मूर्त्यांवर येऊन ठेपला आहे. उद्घाटन पश्चात चिंचवड विधानसभेच्या आमदार श्रीमती अश्विनी लक्ष्मण जगताप म्हणाल्या, उन्नती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून 1000 घरांमध्ये पर्यावरणपूरक शाडू मातीच्या गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याचा उन्नती सोशल फाउंडेशनला मनापासून आनंद आहे. एक प्रकारे एक पर्यावरणपूरक विधायक चळवळ या माध्यमातून सुरू होणार आहे. हा उपक्रम पथदर्शी असून आजूबाजूच्या स्वयंसेवी संस्थांनी देखील या उपक्रमाचे अनुकरण करावे. या प्रसंगी उन्नती सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर कुंदाताई संजय भिसे, संस्थापक संजय भिसे, विठाई वाचनालयाचे सदस्य, उन्नती सोशल फाउंडेशनचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य आदी उपस्थित होते.